चरणी गंध टाळ बसायचं ना. आपण बाप्पांच्या मूळ मंदिरात जाणार आहोत. डोळे मिटायचे सगळ्यांनी, कुणी डोळे उघडणार नाही. माता भगिनीने डोक्यावर पदर घ्या. प्रत्येक वेळेस सांगायला लागतं आम्हाला, जिच्या डोक्यावर पदर, जी काही सासू सासऱ्यांचा आदर, सासू सासऱ्यांचा आईवडिलांचा आदर, ती ग्रेट इंडियन मदर. आम्ही मम्मी. आपण रांजणगावला गेलेलो आहोत. अष्टविनायकापैकी एक महागणपती, एवढं ऊर्जास्थान आहे त्या बाप्पाचं. आणि गाभाऱ्यामध्ये त्या ठिकाणी गेलो, बाप्पाच्या समोर आपण आहोत. बाप्पांना विनंती करायची आहे, सगळ्यांनी मनोमन विनंती करा. मी पुढं बोलतो, माझ्या मागं प्रत्येकाने म्हणायचं, हे बाप्पा महागणपती देवता, तू सुख करता आहे, तू दुःख हरता आहेस. आमच्या जीवनात सुख आपल्या कृपेने येणार आहे, आमच्या जीवनातलं दुःख आपल्या कृपेने निवारण होणार आहे. म्हणून आम्ही स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी, स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आज्ञा व आशीर्वादाने आज या सप्ताहांतर्गत पहिला याग आपला करीत आहोत. गणपती बाप्पा, आमची तोडकी मोडकी सेवा त्या ठिकाणी समर्पित करून घ्या. आजपर्यंत इथून मागं आमच्याकडनं जी काही गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तनं घडले असतील ते आपल्यापर्यंत पोहोचावीत म्हणून हा गणेश याग त्याला एक कारण आहे. आणि ती सगळी सेवा या यागामार्फत आपल्यापर्यंत त्या ठिकाणी समर्पित करून घ्या आणि आपला भरभरून कृपाआशीर्वाद आमच्या पाठीशी द्या, आमच्या पाठीशी ठेवा. आमची विद्याभ्यासात प्रगती व्हावी. आम्ही आमच्या ज्या काही जीवनामध्ये त्या ठिकाणी आम्ही आमच्या ज्या पदावर आहोत, हुद्द्यावर आहोत, त्या हुद्द्यावरती त्या ठिकाणी आमची प्रगती व्हावी, कल्याण व्हावं, असा कृपाशीर्वाद त्या ठिकाणी आम्हाला बाप्पा आपल्या कृपेने मिळावा ही आपल्या चरणी प्रार्थना. बाप्पा, इथून पुढेही आम्ही आपल्या या अथर्वशीर्षाचं अखंड पठण करू, अखंड पारायण करू आणि आपली सेवा करण्याचा म्हणून प्रयत्न करू. आम्हाला आता आपल्या गणेश याग करण्याची परवानगी भेटावी अशी विनंती बाप्पाला मनोमन करायची. सगळ्यांनी मोठ्याने जय जयकार करायचा आहे. गणपती बाप्पा!
वाटी आहे ती उजव्या हाताखाली ठेवा, मोकळी ठेवा मांडीच्या समोर. जागा जास्त नाही तर मांडीजवळ मोठी भरलेली वाटी ठेवायची, मोकळी वाटी पुढे ठेवायची, जेणेकरून स्वाकार केलेलं कळतं. नाही तर मग काय होतं, किती झाला निम्म निम्म झाला का काहीच कळत नाही कुठलं काय गेलं ते. हा, हे जे आहे ना स्वाहाकार तुम्ही करणार आहात ना, हे बाप्पापर्यंत पोहोचायचंय. म्हणून स्वाहाकार व्यवस्थित करा. पुन्हा एकदा बा
हे पर
बारा याच्यामध्ये ज्या भगिनींचा प्रहर आहे ना, याग असेल इकडची सेवा असेल, दोन्ही सेम आहे, सेम पुण्य देणार आहेत. म्हणून ज्यांनी ज्यांनी प्रहर सेवेत नाव दिले ना, पटकन प्रहर सेवेला जायचं. तिथे ताटकळत उभे आहेत ना, त्यांना त्या ठिकाणी तिथे हे करायचं.
एक दे दुर्वा. हा. एकच आहे.
घ्या पुढे पलीकडे घ्या, घ्या बदलू घ्या. जाधव ताई आहे, मोरे ताई, प्रहर सेवेचं कोण नियोजन करताय? पलीकडे घ्या. प्रत्येक ओवीला स्वाकार करायचा आहे.
आज जागा आहे ना.
प्रत्येकाने कपाळाला करंगळी शेजारचं बोट लावायचं, जिथं गंध लावलाय, जिथं हळद कुंकू लावलंय, जिथं त्या ठिकाणी अं, सकाळी गंध लावतो तिथं आता प्रत्येकाच्या कपाळाला हळद कुंकू आहे, बोट लावायचंय. ओम भद्रं कर्णे त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं तं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रास्तं इंद्रास्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्वरं पूर्वमुच्चार्य वर्णानुपदं प्रमं स्वरापुत्रार्धेन्दुलिसितं तानिनरुणमितमनस्वरूपं नकारा पूर्वरूपम् आकारो मध्यम रूपम् अनुस्वार शांतरूपं बिंदुत्वरूपं नादा संधानं संहिता संधी शैषागण शुद्धागणक ऋषी गिरिचरित गायत्री छंदा गणपती देवता. ओम गं गणपतये नमः. मूर्ते नमो नमः.
हरि ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वखल्लं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं स्वाहा. वृत्तं वच्मि स्वा स्व वृत्तं वच्मि सत्यं वच्मि. ओम वक्ता ओम अवत्माम वक्तारमो श्रोतारमो दातारमो धातारमो वनुचारो शिशमो पश्चातात पुरस्तात उत्तरात दक्षिणात चोर्ध्वार्तात वद्धातात सर्वतो मा पायी पायी समन्तात. त्वं वाङ्मयस्तं चिन्मय त्वम् आनंदमय त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दादित्योऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्व जगदीतं तत्त्व जायते सर्व जगदीतं तत्त्व तिष्ठति सर्व जगदीतं कैलमेषति सर्व जगतं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं वाकप्रदानी स्वाहा. ओम गुणत्रात्रिता त्वं देहत्रात्रिता त्वं कालत्रात्रिता त्वं मूलाधारस्थितो नित्यं त्वं शक्तित्रयात्मका त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रास्तं इन्द्रास्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मार्भूर्भुवस्वरं गणादिपुरमुच्चार्य वर्णादि तदनन्तरमनुस्वार परतार्धेन दुलषितं तारेण रुद्धं यतत्वं स्वरूपं गकार हा पूर्वरूपम अकारो मध्यम रूपम अनुस्वार शांतिरूपं बिंदुरुद्ररूपं नाद संधानं सहिता संधि गणेश विद्या गणकऋषी निश्चित गायत्री छंदा गणपती देवता. ओम गण गणपते नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्तं पाशमंकुशधारिणं रदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धान्वितां रक्तपुष्पे सुहितं भक्तानुकम्पिनं देव जगत्कारणमुच्यतम् आविर्भूत सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ते नित्य संयोगी योगिना वरः.
सगळे बसले.
नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रमदपते नमस्ते सुलंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः. हरि ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वं स्वरूपं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि त्वं सत्यमस्मि सत्यमस्मि. नमो मा वर्ता नमो श्रोता नमो दाता नमो धाता नमो वंशानशु नमो पश्चात्ता नमो पुरस्तात् उत्तरात्तात् दक्षिणात्तात् चोर्ध्वात्तात् नमो धातात् सर्व त्वमामय पै समन्तात्.
हा, करतो जागा थोडीफार आता. माग पिशवी उचल. पुढं सर रे बाबा थोडं.
सर्वजगदितं तत्त्व जायते सर्वजगदितं तत्त्व तिष्ठति सर्वजगदितं त्वयि निवेशति सर्वजगदितं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलमनभा त्वं चत्वारि वाक्प्रदानि त्वं गुणत्रयातीता त्वं देहत्रयातीता त्वं कालत्रयातीता त्वं गुणात्मसिद्धो नित्यं त्वं शक्तित्रयात्मका त्वं योगिनो ध्यायति नित्यं त्वं ब्रह्मा विष्णु समुद्र समुद्र समाग्नि समायु सूर्य चंद्रमासं ब्रह्मा
आहे आणि ते केळीचं माग आहे, ते परातीत ठेवता का? दोन झाले ते
गणपती देवता.